नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संपत्तीसाठी मुलाने केली बापाची हत्या. ही घटना अथणी येथील असून त्या ठिकाणी राहणारे मल्लू वानखडे वय वर्ष 89 हे वयोवृद्ध राहतात. त्यांच्या बायकोचे काही वर्षापूर्वीच निधन झाले असल्यामुळे ते एकाकी जीवन जगत होते. त्यांना ते एक सधन शेतकरी होते. त्यांना एक मुलगा व एक मुलगी होते. त्यांच्या मुलाचे नाव बाळासाहेब वानखडे वय वर्ष 52 व एक सून असा त्यांचा परिवार होता. त्यांच्या मुलीचे लग्न झाले असल्यामुळे ती तिच्या सासरी राहत होती. बाळासाहेब वानखडे याला मित्राच्या संगतीने दारू पिण्याची सवय जडली. त्यामुळे त्याला दारू पिल्याशिवाय चैन पडत नव्हती. घरची परिस्थिती ही सधन असल्यामुळे त्याला कशाचेही सोयरसुतक राहिले नव्हते. रात्रंदिवस तो दारूच्या नशेतच राहत होता. त्याचे दारूचे व्यसन सुटावे व तो चांगला राहावा म्हणून त्याचे वडील यांनी बरेच प्रयत्न केले होते. बाळासाहेब याची बायको ही त्याच्या व्यसनाला कंटाळली होती. त्याच कारणातून रोज त्या नवरा बायकोमध्ये भांडणे होत असत. त्यामुळे त्याची बायको वारंवार भांडण करून आपल्या माहेरी निघून जात होती. भरल्या घरात बाळासाहेब हा दारू पिऊन धिंगाणा घालत होता. खरे तर वयोवृद्ध वडिलांची काळजी त्याने घ्यायला पाहिजे होती, परंतु वयोवृद्ध वडिलांना त्याची काळजी करावी लागत होती. एकतर तो कोणताही कामधंदा करत नव्हता, शेतीकडेही लक्ष देत नव्हता. त्यामुळे घरात सगळे काही असूनही नसल्यासारखेच होते. त्याचे वडील वयोवृद्ध असल्याने त्यांना शेतातील कोणतेही काम जमत नव्हते. तरीही घरचा करता मुलगा वाया गेला म्हणून ते गप्प बसले नव्हते. आपल्या हातून जेवढे काम होईल तेवढे काम ते रोज नियमितपणे करत होते. घरचा सगळा आर्थिक कारभार तेच बघत होते. त्यामुळे शेतीमध्ये येणाऱ्या उत्पन्नाचे पैसेही त्यांच्याकडेच असायचे. घर खर्चाला लागेल तेवढे पैसे ते आपल्या सुनेला देत असत. त्याच्या घरचा कारभार त्याचे वडील आणि बायकोकडे असल्याने बाळासाहेबांच्या हातात काहीच नव्हते. त्यामुळे त्याला दारू पिण्यासाठी कधी आपल्या वडिलाकडून तर कधी आपल्या बायकोकडून पैसे मागून घ्यावे लागत होते.
तो दारू पिऊन पैसे वाया घालतो म्हणून त्याचे वडीलही त्याला कधी पैसे देत नव्हते. त्यामुळे बाळासाहेब हा त्याच्या बायकोकडे दारू पिण्यासाठी पैसे मागत असायचा. तिच्या नवऱ्यापुढे तिचे काहीच चालत नव्हते. तो तिला मारहाण करत व शिव्या देत तिच्याकडून पैसे काढून घेत होता. त्याच्या या व्यसनामुळे त्याचे वडील व त्याची बायको ही फार वैतागून गेले होते. तर अलीकडेच बाळासाहेब हा दारू पिऊन आला की आपल्या वडिलांच्या अंगावर मारायला जात असे व त्यांना म्हणत असे की सगळे शेत आणि घर माझ्या नावावर करा, असे तो आपल्या बापाला म्हणत होता. परंतु शेती ही आपल्या मुलाच्या नावावर केली तर तो शेत विकून दारूत गमावेल अशी भीती त्याच्या वडिलांना वाटत होती. म्हणून त्याचे वडील त्याला म्हणायचे की मी मेल्यावर तुला काय करायचे ते कर, मी जिवंत असेपर्यंत तुझ्या नावावर फुटकी कवडीही करून देणार नाही. या बोलण्याचा बाळासाहेबाला त्याच्या वडिलांचा खूप राग यायचा. आपल्या बापाचे वय 90 वर्ष झाले तरी वडील अजून आपल्या नावावर काहीच करत नाही या विचाराने तो आपल्या बापावर चिडून होता. त्यातच बाळासाहेबाची बहीणही वडिलोपार्जित संपत्तीत आपला हिस्सा मागत होती. त्यामुळे बाळासाहेब व त्याच्या वडिलांच्या भांडणामध्ये त्याचे वडील त्याला म्हणायचे की मी मरायच्या अगोदर सगळी इस्टेट माझ्या मुलीच्या नावे करून जातो, तू काही सुधरत नाही, त्यामुळे तुला देऊन काय उपयोग. त्याच्या वडिलाच्या या बोलण्याच्या मुळे बाळासाहेबांना राग यायचा. त्यामुळे तो जास्तच दारू प्यायचा. गुरुवार दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी तो दिवसभर दारूच्या नशेमध्ये होता. त्याने आपली बायको आणि वडिलाबरोबर क्षुल्लक कारणावरून दुपारच्या वेळी भांडण केले. दारूची नशा उतरल्यावर परत त्याला दारू प्यायची होती. त्यासाठी त्याने आपल्या बायकोकडे पहिले पहिले पैसे मागितले. तिने माझ्याकडे पैसे नाही म्हटल्यावर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास तो आपल्या वडिलाकडे दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी त्याचे वडील जेवण करून झोपण्याच्या तयारीत होते. बाळासाहेब हा त्यांच्याकडे गेला आणि मला पैसे द्या असे म्हणत त्यांच्याकडे पैसे मागू लागला. मात्र त्यांनी त्याला सरळ माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून सांगितले. तसा तो आपल्या वडिलावर चिडला, त्यांना शिव्या देत त्याच्या अंगावर मारायला धावून गेला. त्यावेळी त्याच्या बायकोने त्याला बाजूला ढकलून दिले. तसा तो आपल्या बाहेरच्या अंगणात जाऊन पडला आणि त्याच्या रागामध्ये अधिकच भर पडली. आता तो बायको आणि वडिलांच्या अंगावर मारायला जात असतानाच त्याने बाजूला पडलेली एक काठी उचलली व आपल्या वडिलांच्या डोक्यात काठीचे त्याने वार केले. डोक्यात काठीचे वार होताच त्याच्या वडिलांचे डोके फुटले व ते जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यावेळी बाळासाहेबांच्या बायकोने आरडाओरड करत शेजाऱ्यांना बोलावले व त्यांना अथणी येथील एका खाजगी दवाखान्यामध्ये उपचार करण्याकरिता दाखल केले. त्यांची परिस्थिती गंभीर असल्याचे बघून तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारासाठी मिरज येथील सरकारी दवाखान्यात नेण्याचे सांगितले. त्यांनी त्या रात्रीच त्यांना मिरज येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच शनिवार दिनांक 26 ऑक्टोबर 2024 रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद आधीच अथणी पोलिसात झाली असल्याने पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी ही घटना कोणत्या कारणातून आणि कुणाच्या हातून घडली याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून आरोपी बाळासाहेब मल्लू वानखडे वयवर्ष 52 याला ताब्यात घेऊन त्याला अथणी पोलीस स्टेशनला आणले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपणच दारूच्या नशेत आपल्या वडिलांच्या डोक्यात काठीने वार केल्याचे सांगितले व त्याने आपण केलेला गुन्हा पोलिसांसमोर कबूल केला. या घटनेच्या फिर्यादीवरून मल्लू तुकाराम वानखडे वयवर्ष 89 याच्या खून प्रकरणी त्याचा मुलगा बाळासाहेब मल्लू वानखडे वयवर्ष 52 याच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.